सावंतवाडी बाजारपेठ ते मिलाग्रीस चर्चपर्यंतचा रोड हा निकृष्ट दर्जाचा झालेला असल्याने त्या ठिकाणी पूर्ण धूळ आणि खडीचं साम्राज्य बाजारपेठेत झालेलं आहे. त्यामुळे काल झालेला एक अपघात हा गंभीर अपघात झाला होता आणि त्यामुळे एक पालक आणि एक विद्यार्थी मिलाग्रीस शाळेचं हे गंभीर दुखापतग्रस्त झालेत आणि त्यामुळे ही हा विषय बाजारपेठेतलं जे निकृष्ट दर्जाचं काम आहे हा विषय एक महत्त्वाचा विषय बनत चालला आहे आणि त्यामुळे रस्त्यावर खड्डे आणि अपघाताचं प्रमाण वाढत चाललं आहे आणि व्यापाऱ्यांचं ह्यात मोठ्या प्रमाणात धुळी धुळीमुळे नुकसान होत चाललं आहे. त्यामुळे आम्ही आज नगरपालिकेला जाग येण्यासाठी पुन्हा एकदा निवेदन देण्यासाठी इथे आलो आहोत. आम्ही नि नगरपालिकेला निवेदन असं म्हटलं की पूर्ण खडी आणि रस्ता हा साफ करून न्यावा, त्याच्याशिवाय ह्या ह्या अपघाताचं प्रमाण येणार नाही आटोक्यात. आणि जर दोन दिवसात हे गोष्टी नाही झाल्या तर आम्ही सर्व व्यापारी मिळून रस्त्यावरील पूर्ण खडी ही गोळा करून नगरपालिकेच्या दारात आंदोलन करू. संबंधित अधिकारी आपण पूर्ण दोन दिवसात हा रस्ता झाडून त्यावर पाणी मारून साफ करून देऊ असं अधिकाऱ्यांनी यावर आश्वासन दिलेलं आहे आणि बघू दोन दिवसात काय त्यांनी हे करतात.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.